नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नॅचरल रेमेडीज या कंपनीच्या लिक्विड speedup gel या औषधाबाबत माहिती घेणार आहोत. मित्रांनो, आपण या लिक्विड speedup जेलचा वापर आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा, त्यासोबतच या लिक्विडच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात, तर या विषयाची सविस्तर माहिती आज आपण घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये जे हाईपचे ऑप्शन आहे ते देखील नक्की क्लिक करा. मित्रांनो, प्रथमतः आपण पाहूया की आपल्याला या लिक्विड speedup जेलमध्ये कुठले घटक दिलेले आहेत. तर मित्रांनो, या लिक्विड speedup जेलमध्ये आपल्याला आयोनिक calcium दिलेले आहे, आयोनिक magnesium दिलेले आहे, आयोनिक selenium दिलेले आहे आणि काही नॅचरल energy दिलेली आहे. मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण या जे घटक या औषधामध्ये आपल्याला दिलेले आहेत तर त्यांचा वापर आपण जर आपल्या पशूंमध्ये केला तर त्या ठिकाणी आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात. मित्रांनो, आपण या लिक्विड speedup जेलचा वापर आपल्या पशूंमध्ये ज्यावेळेस त्यांची डिलिव्हरी होते तर त्यानंतर आपण या लिक्विड speedup जेलचा त्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये वापर करू शकतो. तर त्यामुळे मित्रांनो, आपल्याला आपल्या पशूंमध्ये येणाऱ्या बऱ्याचशा ज्या काही समस्या आहेत तर त्या टाळण्यासाठी या लिक्विड speedup जेलचा त्या ठिकाणी फायदा होतो. सोबतच आपले दुधाचे उत्पादन जे आहे ते देखील वाढवण्यासाठी या लिक्विड speedup जेलमुळे आपल्याला चांगली मदत होते. मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण या लिक्विड speedup जेलचा वापर आपल्या पशूंमध्ये केल्यानंतर आपल्याला कुठले फायदे होतात. तर मित्रांनो, आपण या लिक्विड speedup जेलचा वापर ज्यावेळेस आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये करतो तर त्यामध्ये मित्रांनो आपल्याला या लिक्विड speedup जेलमध्ये जे आयोनिक calcium दिलेले आहे तर याच्या वापरामुळे आपले पशु व्यायल्यानंतर आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जी calcium ची गरज वाढलेली आहे तर ती भागवण्यासाठी या लिक्विड speedup जेलचा त्या ठिकाणी आपल्याला अतिशय चांगला फायदा आपल्या पशूंमध्ये होतो. तर त्यामुळे मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये होणारे जे calcium च्या कमतरतेमुळे होणारे जे काही आजार आहेत तर ते टाळण्यासाठी या लिक्विड speedup जेलमुळे आपल्याला खूप चांगला फायदा आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतो. तर त्यामुळे मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये आपण जर या लिक्विड speedup जेलचा वापर त्या ठिकाणी केला तर आपल्या पशूंमध्ये त्यांची calcium ची गरज भरून निघते. सोबतच त्यांच्यामध्ये calcium च्या कमतरतेमुळे होणारे Hypocalcemia असेल तर यांसारखे आजार त्या ठिकाणी टाळण्यासाठी आपल्याला खूप चांगला फायदा त्या ठिकाणी पाहायला मिळतो. त्यासोबतच मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये त्यांची दुधाचे जे काही उत्पादन आहे तर ते वाढवण्यासाठी देखील या calcium मुळे आपल्या पशूंना त्या ठिकाणी फायदा होतो. त्यामुळे मित्रांनो, आपण आपल्या पशूंमध्ये व्यायल्यानंतर लिक्विड speedup जेलचा वापर केला तर त्या ठिकाणी आपल्या पशूंना रोगांपासून वाचवण्यासाठी सोबतच त्यांचे दूध वाढवण्यासाठी देखील Speed up जेल अतिशय महत्त्वाचे कार्य आपल्या पशूंमध्ये करते. मित्रांनो, आपल्याला या लिक्विड speedup जेलमध्ये दुसरा जो घटक दिलेला आहे तर तो म्हणजे आयोनिक magnesium. मित्रांनो, या मॅग्नेशियमची जी काही कमतरता आहे ती देखील आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्या शरीरामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत असते. तर त्यामुळे मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये त्यांना ग्रास टिटॅनीसारखे आजार आपल्या पशूंमध्ये व्यायल्यानंतर व्हायचे हे चान्सेस असतात. तर मित्रांनो, अशा आजारांपासून आपल्या पशूंना वाचवण्यासाठी देखील आपण या लिक्विड speedup जेलचा आपल्या पशूंमध्ये फायदा घेऊ शकतो. त्यासोबतच मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर त्यांना दुधाचे उत्पादन जे आहे ते वाढवण्यासाठी देखील magnesium हे महत्त्वाचे त्या ठिकाणी पाहायला मिळते. तर त्यामुळे आपले पशु व्यायल्यानंतर त्यांना आजारांपासून दूर ठेवण्यासाठी आणि आणि त्यांचे दूध वाढवण्यासाठी या दोन्ही ठिकाणी आपण या लिक्विड speedup जेलचा आपल्या पशूंमध्ये फायदा घेऊ शकतो. मित्रांनो, आपल्याला या लिक्विड speedup जेलमध्ये तिसरा जो काही घटक दिलेला आहे तर तो म्हणजे आयोनिक selenium यामध्ये दिलेला आहे. तर मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर त्यांना जर त्यांची रोगप्रतिकार शक्ती वाढवायची असेल किंवा आपल्या पशूंना निरोगी ठेवायचे असेल तर त्या ठिकाणी selenium हे अतिशय महत्त्वाचे असते. तर त्यामुळे मित्रांनो, आपल्या पशूंना आजारांपासून दूर ठेवण्यासाठी या seleniumचा खूप चांगला फायदा हा पाहायला मिळतो. त्यासोबतच मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये इतर कुठले आजार होत असतील, यामध्ये मास्टायटिस सारखा आजार असेल तर त्यामध्ये सुद्धा आपल्या पशूंना seleniumची खूप जास्त गरज असते की ज्यामुळे आपल्या पशूंच्या काशेची रोगप्रतिकार शक्ती वाढवू शकतो. तर यांसारख्या आजारांपासून वाचवण्यासाठी आपण या लिक्विड seleniumचा त्या ठिकाणी उपयोग करू शकतो. त्यामुळे मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर त्यांना त्यांची रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी आणि त्यांना आजारांपासून दूर ठेवण्यासाठी या speedup जेलचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये चांगल्या प्रकारे करू शकतो. मित्रांनो, आपल्याला या लिक्विड speedup जेलमध्ये जो काही पुढचा घटक दिलेला आहे तर तो म्हणजे नॅचरल energy आपल्याला या लिक्विडमध्ये त्या ठिकाणी दिलेली आहे. तर त्यामुळे मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्या शरीरामध्ये जी काही energy ची कमतरता झालेली आहे ती भरून काढण्यासाठी speedup जेल अतिशय महत्त्वाचे त्या ठिकाणी कार्य करते. त्यामुळे मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये होणारे जे आजार आहेत त्यामध्ये किटोसिस असेल, डाउनर काऊ सिंड्रोम असेल, तर यांसारखे आजार टाळण्यासाठी देखील या speedup जेलचा अतिशय चांगला रिझल्ट आपल्या पशूंमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. त्यासोबतच मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये व्यायल्यानंतर त्यांच्या शरीरामध्ये कमतरता येते तर त्या ठिकाणी आपल्या पशूंचे दुधाचे उत्पादन देखील कमी झालेले असते. तर मित्रांनो, त्या ठिकाणी आपल्या पशूंचे दुधाचे उत्पादन वाढवण्यासाठी देखील या लिक्विड speedup जेलचा आपण आपल्या पशूंमध्ये खूप चांगला उपयोग करू शकतो. मित्रांनो, आपल्याला जर आपल्या पशूंमध्ये व्यायल्यानंतर कुठल्याही प्रकारची कमतरता जाणवत असेल तर त्या ठिकाणी आपण या लिक्विड speedup जेलचा वापर अवश्य करून पहा. आपल्याला नक्कीच सुंदर असे रिझल्ट या औषधाचे त्या ठिकाणी पाहायला मिळतील. सोबतच आपल्या पशूंमध्ये त्यांना निरोगी ठेवण्यासाठी आणि त्यांचे दुधाचे उत्पादन वाढवण्यासाठी देखील Speed up जेल अतिशय महत्त्वाचे कार्य त्या ठिकाणी करताना आपल्याला पाहायला मिळेल. मित्रांनो, लिक्विड speedup जेलच्या जर डोसबद्दल सांगायचे झाले तर त्या ठिकाणी मित्रांनो आपण या औषधाचा वापर आपले पशु व्यायच्या आधी साधारणतः बारा तास एक जेल पूर्ण आणि आपले पशु व्यायल्यानंतर लगेच एक जेल पूर्ण याप्रमाणे आपण या जेलचा आपल्या पशूंना फायदा देऊ शकतो. त्यासोबतच मित्रांनो, आपल्याला जर आपल्या पशूंमध्ये व्यायल्यानंतर कुठल्याही प्रकारचा मेटाबॉलिक आजार झालेला असेल, यामध्ये Hypocalcemia असेल, ग्रास टिटेनी असेल किंवा आपल्या पशूंमध्ये निगेटिव्ह energy बॅलन्ससारख्या समस्या असतील तर या आजारामध्ये देखील आपण एक सपोर्टिव्ह थेरपी म्हणून या लिक्विड speedup जेलचा आपल्या पशूंमध्ये फायदा घेऊ शकतो. त्यामुळे मित्रांनो, आपल्या पशूंना लवकरात लवकर रिकवर करण्यासाठी देखील हे speedup जेल अतिशय महत्त्वाचे कार्य त्या ठिकाणी करेल. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या पशूंमध्ये speedup जेलचा जो काही वापर आहे तो कुठे करायचा, यामुळे आपल्या पशूंना कुठले फायदे होतात, तर या विषयाची सविस्तर माहिती आज आपण घेतलेली आहे. मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्याही प्रकारच्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.